तमाम महाराष्ट्र पाहतो, ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्यासाठी जोरदार टाळ्या फलटणकरांनो होऊ द्या, कारण हे विकासाचं खणखणीत नाव आहे.
सगळे बाद झाला. ते म्हणतील ती नगरपालिकेचे पदाधिकारी, ते म्हणतील ती जिल्हा परिषदेचे पदाधिकारी, तालुका पंचायतीचे पदाधिकारी, ते प्रमुख असल्यामुळं श्रीमंतांच्या हातामध्ये इथल्या सगळ्या संस्था आहेत. मला फलटणकरांना सांगायचंय, तुमच्या आणि माझ्यामध्ये हा कॅनॉल हा गेलेला आहे. कॅनॉलच्या पलीकडे गेलं, नदीच्या पलीकडे गेलं तर माझा तालुका आहे. मी पण तिथं 90-91 पासून काम करतोय आणि हे 95 पासून काम करतायत. तुम्ही तुलना करा, मी कुणाला कमी लेखतो असं कृपा करून फलटणकरांनी समजू नये. श्रीमंतांना कमी लेखलं तर आम्हाला महाराष्ट्रात राहणं मुश्किल होईल. त्याच्यामुळं ते डोक्यात पण कुणी आणू नका, कारण ते श्रीमंत आहेत. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. आज मी माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी स्वर्गीय चिमणराव कदम, स्वर्गीय सुभाषराव शिंदे, स्वर्गीय कृष्णचंद्र भोईटे, स्वर्गीय दादाराजे खर्डेकर, स्वर्गीय हनुमंतराव पवार या फलटणच्या सुपुत्रांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांनी निश्चितपणे त्यांच्या एकंदरीत वाटचालीमध्ये आपापल्या परीनं ह्या फलटणमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात, हेही आपण या निमित्तानं लक्षामध्ये घ्या. आज इथं वेगवेगळ्या सभा होत आहे, आरोप होत आहे, प्रत्यारोप होत आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तो तुम्हाला मला सर्वांना दिलेला आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही सचिन पाटलांना उभं केलेलं आहे. सचिन पाटलांचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक शेतकरी कुटुंबातला आहे. माझी फलटणकरांना सुरुवातीलाच विनंती आहे, ज्या तीन टर्मला तुम्ही शिक्षक प्रतिनिधी म्हणून आमदार निवडून दिला, तो शिक्षक आहे, त्यांनी तुमच्या सर्वांचं प्रतिनिधित्व केलं. फलटणकरांनो, यावेळेस एकदा माझ्या आग्रहाखातर, माझ्या प्रेमाखातर महायुतीच्या एकंदरीत उद्याचं सरकार आणण्याच्या करता आपण सचिन पाटलांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून त्यांना तुमच्या सर्वांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, ही आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. माझ्या आधी उमेदवार बोलले, माझ्या आधी रणजितसिंह त्या ठिकाणी निंबाळकर बोलले, प्रत्येक जण त्या ठिकाणी सांगतोय. मी फार स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. काही मान्यवर इथं येऊन गेले, पवार साहेबांनी पण सांगितलं की मी साखरवाडीच्या सभेमध्ये सांगितलं की मी श्रीमंतांना आमदार केलं, पण साहेबांना ते खटकलं. ते म्हणाले की मी पक्षाचा अध्यक्ष असताना हा कसा आमदार करेल, मग उद्या म्हणेल की बारामतीचा पण आमदार मीच केला. मी कसं आयुष्यात म्हणणार नाही, मी इतका वेडा नाहीये. मी त्यावेळेस ते आमदार झाले तेव्हा तिसरीत होतो, तिसरीत. आता तिसरीतलं कार्ट कसं काय आमदार करू शकत? साधं गणित आहे. त्यामध्ये जर साहेब तसं म्हणत होते, साहेबांनी त्यांना आमदार केलं, तर साहेबांच्या सभेत श्रीमंत खुर्चीवर का बसले नाही? साधं सरळ गणित आहे. जर मी कुणाला पदाधिकारी केलं तर मी आल्यावर तो मला मान देणार ना, बसणार ना. अरे मग साहेब आले तरी देखील तुम्ही स्टेजवर येत नाही, याच्या मागची भानगड काय? याचं उत्तर श्रीमंतांना द्यावं लागेल. आता रयतेचं राज्य आहे. एकेकाळी श्रीमंतांची राज्य होती, परंतु इंदिरा गांधींनी ते सगळं खालसा केलं आणि सगळ्यांना समान त्या ठिकाणी अधिकार दिला. आपण रिस्पेक्ट देतो, आपण त्या गादीला मान देतो. ही परंपरा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून चालत आलेली आहे आणि त्याचा सगळ्यांना आदर आहे. त्याबद्दल पण मला काही टीका टिप्पणी करण्याचं कारण नाही.